आज धुळे शहरातील प्रमुख रस्ता नगरपट्टी या रस्त्याच्या कामाला काल रात्री सुरुवात झालेली आहे. अतिशय महत्त्वाचा रस्ता असल्याने आणि त्याची अतिशय दुर्दशा झालेली आहे, त्यामुळे आमचे मित्र संदीप भाऊ यांनी आज आंदोलन केलं शिवसेनेच्या वतीने, परंतु त्यांना कल्पना नव्हती की कामाला सुरुवात झालेली आहे. हे काम आदरणीय आमदार अनुपभैया अग्रवाल आणि महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त अनिताताई दगडे पाटील साहेब यांनी प्रामुख्याने मान्यता दिलेली आहे. आणि मी महापौर असताना राज्य नगरोत्थानमधनं गल्ली नंबर सात, गल्ली नंबर सहा, गल्ली नंबर पाच आणि गल्ली नंबर चार हे चार प्रमुख रस्ते हे आदरणीय फडणवीस साहेब, गिरीश भाऊ महाजन, आदरणीय जयकुमार भाऊ, त्यावेळेसचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय अनुपभैया अग्रवाल यांच्या माध्यमातून ही निधी मागणी करून ती मान्यता मिळाली आणि ते कामाला सुरुवात होऊन ते कामं पूर्णत्वात येते. आज सहाव्या गल्लीचं काम सुरू आहे. आता नगरपट्टीचं काम जे आहे ते काल रात्री सुरू केलं, तरी या ड्रेनेजचा काही प्रॉब्लेम होता तो आम्ही सॉल्व्ह केला आणि हा रस्ता अतिशय सुंदर सहावी गल्ली सातवी गल्लीप्रमाणे सुंदर होईल आणि या धुळे शहराच्या नागरिकांना आतापर्यंत जो त्रास झाला तो दूर होईल. आणि हा प्रमुख रस्ता आहे सुभाष पुतळा तर गांधीपुतळा, हा रस्ता कामाला सुरुवात झालेली आहे. आज आमचे मित्र संदीप भाऊ, आमचे लहान बंधू जे त्यांनी इथं आंदोलन केलं आणि ठीक आहे, धुळे शहराला त्रास होत होता, त्यांना आंदोलन केलं तर योग्य आहे. आज कामाला सुरुवात झाली. समक्ष संदीप भाऊंना आम्ही दाखवलेले आहे. या ठिकाणी पप्पू वेड आपसे आणि सर्व परिवार आहे. आम्ही या कामाला आता सुरुवात झालेली आहे. जनतेने यासाठी सहकार्य करावे. या कामाला आदरणीय जयकुमार भाऊ, आदरणीय आमदार अनुभैया अग्रवाल आणि कर्तव्यदक्ष आयुक्त अनिता दगडे पाटील यांच्या मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि या कामासाठी काँक्रिटीकरण आहे, पूर्ण काँक्रिटीकरण आहे. ज्या सातवी गल्ली सहावी गल्ली ज्या पद्धतीने झालं त्या पद्धतीने हा रस्ता होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.